भाड्याचं शरीर आहे हे तुम्हाला एक दिवस सोडून जावं लागेल. जसं एखादा किरायदार एखाद्या घरामध्ये भाडोत्री म्हणून राहतो आणि त्याला एक दिवस ते घर सोडून जावं लागतं.
सेकी लागी जासी देनी देने, सेकी लागी जासी त्यासी देने,
देने लागे
देह पाचाचा लीला उसना,
पाचाचा नीला उसना,
सेकी लागी जासी त्यासी देने, सेकी लागी जासी त्यासी देने,
सेकी लागी जासी त्यासी देने हो, त्यासी देने.
देह हा पाचाचा आणिला उसना, हा उसना आणलेला आहे, त्याला आपल्याला परत फेड करावी लागेल, ते परत नेऊन द्यावं लागेल. तसं राजा हो, जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिल बदलना पड़ेगा, एक ना एक दिल बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, मग तुम्ही तबलजी जरी असले काय, हे मृदंगा वादक जरी असले काय, तरी सुद्धा घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से
बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा.
उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली,
पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा
लक्ष द्या राजा हो, या इहलोकातून तुम्हाला आम्हाला कधी निघून जायचं सांगता येणार नाही. काय करा मग? सावध व्हा. आणि सावध होऊन काय करा, तर त्या भगवान परमात्माचं चिंतन करा, त्या भगवान परमात्माचं भजन करा आणि त्याचं नामस्मरण करा. तो जर तुमच्या मागे पुढे उभा राहिला ना, तर मग खरं सांगू तुम्हाला, तुमच्या जीवनामध्ये कसल्याही प्रकारची चिंता राहणार नाही. माझ्या जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की माझ्या जीवनामध्ये तो अखिल कोट ब्रह्मांड नायक जगाचा मायबाप भगवान परमात्मा तो मी अंतकरणामध्ये साठवून ठेवला. त्याची प्रचिती काय, तर अवघी चिंता वारली. काय, तर त्यांच्या जीवनामधील संपूर्ण चिंताच नाहीशा झाल्या. कशामुळे? केवळ आणि केवळ त्या भगवंताच्या नामस्मरणामुळे, केवळ आणि केवळ त्या भगवंताच्या चिंतनामुळे. मग खरं सांगू राजा हो, तुम्हाला सुद्धा आम्हाला सुद्धा या इहलोकात येऊन फक्त एवढंच करायचंय. जर खऱ्या अर्थानं तुम्हाला सुखी समाधानी राहायचं असेल, समाधानी व्हायचं असेल, तर काय केलं पाहिजे, तर त्या भगवान परमात्माचं चिंतन केलं पाहिजे, त्या भगवान परमात्माचं नामस्मरण केलं पाहिजे. कसं केलं पाहिजे त्याचं नामस्मरण, कसं चिंतन केलं पाहिजे? एकदा सगळ्यांनी वरती हात करा, करा, महिला मंडळ पण करा, सगळ्यांनी करा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
जय हो. हो, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा
माझा मी विठ्ठलाचा, मी विठ्ठलाचा.